राजकोट किल्ला पर्यटकांसाठी बंद, वैभव नाईक नाराज, सरकारला दिला इशारा. SINDHUDURGातील मालवण राजकोट किल्ला आजपासून पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला नुकतीच चौथऱ्याच्या बाजूची जमीन खचली होती. चौथऱ्याच्या परिसरातील दुरुस्ती काम करण्यासाठी हा किल्ला पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या सभोवताली पदपथाच्या आवश्यक दुरुस्तीसाठी आणि इतर अनुषंगिक कामे पूर्ण होईपर्यंत रविवार दिनांक 22 जूनपासून राजकोट किल्ला पर्यटकांसाठी बंद राहणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आली. मालवणमधील राजकोट किल्ला आजपासून पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. यावर माजी आमदार वैभव नाईक यांनी नाराजी व्यक्त करत टीका केली आहे. मागच्या वेळेला जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तसा पुन्हा पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल या भीतीमुळेच किल्ला बंद ठेवण्यात आलेला आहे का, असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. तसेच 100 कोटी रुपये खर्च करून 100 वर्ष टिकेल असे पुतळ्याचे काम केल्याचे सरकार सांगत असताना अशा प्रकारे बंदी आणली, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अजूनही लक्ष घालून जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी देखील माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. राजकोट किल्ला बंद करण्यात आल्यामुळे कोकणात फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली आहे. किल्ल्याच्या बाहेर येऊन पर्यटकांना परत जावं लागतं आहे. दुरुस्तीचं काम पूर्ण झाल्यानंतर हा किल्ला पुन्हा पर्यटकांसाठी खुला केला जाईल असं सांगितलं जात आहे.
राजकोट किल्ल्यावर जवळजवळ 100 कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि 100 कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर काही दिवसापूर्वी खचला गेला होता. आज जे काम सार्वजनिक विभागाने केलं आहे त्या सार्वजनिक विभागाच्या कामावर स्वतःचाच विभागाचा विश्वास नाही, हे आता 22 जूनपासून पर्यटकांना बंदी आणल्यावरून दिसून येत आहे. कारण हा किल्ला आणि हा पुतळ्याचं स्मारक हे समुद्रापासून दूर आहे, समुद्राच्या पाण्याचा कुठलाही धोका नाही. परंतु जो 100 कोटी रुपये खर्च करून सुद्धा पुतळा गेल्यावेळी ज्याप्रमाणे स्मारक कोसळलं होतं त्यामुळे पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे शिवप्रेमींच्या मनामध्ये. आणि त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले वर्षानुवर्ष टिकत आहेत आणि 100 वर्ष आयुष्य असलेले मुख्यमंत्री, इथले सगळे मंत्री सांगतात की ह्या पुतळ्याचं आयुष्य 100 वर्ष आहे, तरी पण या पुतळ्यावर आजूबाजूचा परिसर कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे. खरं तर ही बंदी आणली तरी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे आणि CCTV बसवले पाहिजे, जेणेकरून पुतळ्याचं संरक्षण झालं पाहिजे. त्याचबरोबर या कामाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अजूनही लक्ष टाकून या कामाबद्दल पडताळणी केली पाहिजे, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi.